माळशिरस तालुका जिल्हा परिषद सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित माळशिरस या संस्थेची संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली होती. दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीची सभा अध्यासी अधिकारी श्री बंडगर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेच्या माळशिरस येथील कार्यालयात पार पडली. सदरची मतदान प्रक्रिया ही गुप्त मतदान पद्धतीनं पार पडली असून स्पष्ट बहुमतानं पंचायत समिती माळशिरसचे अर्थ विभाग लेखाधिकारी श्री बाळासाहेब विजय शिंदे यांची चेअरमनपदी आणि ग्रामपंचायत अधिकारी श्री बाळासाहेब अण्णा भोसले यांची व्हाईस चेअरमनपदी निवड करण्यात आली आहे. सदर निवडीनंतर संस्थेचे संचालक ग्रामपंचायत अधिकारी श्री सचिन बनकर भाऊसाहेब, कनिष्ठ सहाय्यक तथा नवनिर्वाचित संचालक श्री धन्यकुमार काळेसाहेब यांनी नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांना त्यांच्या निवडीबद्दल अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. तसेच संस्थेचे ज्येष्ठ संचालक प्रभारी उपअभियंता श्री RS Ranaware यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा अध्यासी अधिकारी श्री बनगर साहेब यांचा सत्कार केला. तसेच मावळते चेअरमन रवींद्र पवार यांनी नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करून अभिनंदन केलं आणि शुभेच्छा दिल्या. त्यानंतर उपस्थित संचालकांचा नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. संस्थेची संचालक मंडळ बिनविरोध करण्यासाठी विविध कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले, त्याही पदाधिकाऱ्यांचा संस्थेच्या वतीनं सन्मान करण्यात आला. सदर चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीच्या प्रक्रियेवेळी नवनिर्वाचित सर्वच संचालक उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेनंतर नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचे जिल्हा परिषदेच्या विविध संघटनांच्या वतीनं सन्मान करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सदरवेळी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे माळशिरस तालुका अध्यक्ष तथा नवनिर्वाचित संचालक श्री धन्यकुमार काळे, ग्रामपंचायत अधिकारी श्री दीपक गोरे, ग्रामसेवक संघटना DNA 136चे माळशिरस तालुका अध्यक्ष विजयसिंह माने देशमुख, ग्रामपंचायत अधिकारी श्री पानसरे भाऊसाहेब, ग्रामपंचायत अधिकारी श्री PM Ekatpure, ग्रामपंचायत अधिकारी श्री AY Hol, Shri Adgale Bhausaheb, विविध संघटनांचे पदाधिकारी सभासद उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेचं कामकाज निवडणूक निर्णय अधिकारी श्री बंडगर साहेब आणि त्यांना सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून संस्थेचे सचिव श्री राजेंद्र मिसाळ यांनी काम पाहिले. तसेच सदर निवडणूक कामकाजात त्यांना श्री बापू माने शिपाई यांनी सहाय्य केले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.